सगळं सगळं सांगतो. सो महत्वाचं काय आहे की हे आपण का करायला लागलोय, कारण की झिरोधा जी कंपनी आहे हे सगळं पूर्णच्या पूर्ण काय करते, ट्रान्सपरन्सी व्यवहार आहे. मी बाय एवढ्याला करणार, सेल एवढ्याला करणार, सेल केल्यानंतर ब्रोकरेज किती जाणार, त्याच्या पाठीमागं टॅक्स किती जाणार, हे तुम्हाला आधीच कळतं की नेमकं माझ्या या ट्रेडमध्ये ब्रोकरेज अँड टॅक्स किती जाणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या खिशात पैसे किती येणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जे आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहे, इन्व्हेस्टमेंटला ब्रोकरेज नाही आहे, झिरो ब्रोकरेज आहे. जे माझी मी उदाहरण सांगितलं होतं, पूर्वी 1% घ्यायचे वेगवेगळे broker. Zerodha is a pioneer company ज्यांनी सांगितलं की आम्ही इन्व्हेस्टमेंटला ब्रोकरेजच घेणार नाही आहे, पूर्णपणे फ्री, झिरो ब्रोकरेज. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट घेतला असाल, समजा 1000 रुपयाचा शेअर घेतलाय, 1010ला विकला, एक असतील 10 शेअर असतील, जे काय होईल प्रॉफिट, त्यामध्ये झिरोधा तुमचा एकही रुपया कट करणार नाही. हे डोक्यात तुम्ही पक्क ठेवा, एक पण रुपया नाही घेणार. हे लक्षात येते काय बघा. इन्व्हेस्टमेंटचं ब्रोकरेज पूर्णपणे फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट. फक्त तुम्हाला टॅक्सेस द्यावे लागतील. पण आज तुम्ही बाय केला, एक वर्ष नाही विका स्टॉक, ब्रोकरेज झिरो. क्लिअर झाली कन्सेप्ट? त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. फक्त गव्हर्नमेंट तुमच्याकडनं वेगवेगळे काय करणार, टॅक्स घेणार किंवा चार्जेस घेणार, ते तुम्हाला माहिती असणं प्रचंड महत्त्वाचं आहे. सरकार, गव्हर्नमेंट वेगवेगळे टॅक्सेस लावतं, चार्जेस लावतं, हे आपण माहिती घ्यायची आहे. पण ब्युटी काय आहे झिरोधाची, 20 रुपये मॅक्सिमम ब्रोकरेज इंट्राडेला, 20 रुपयाच्या वर नाही, आणि इन्व्हेस्टमेंटला झिरो ब्रोकरेज. लक्षात येते काय बघा. इंट्राडेला 20 रुपये प्रत्येकाला नाही ब्रोकरेज. तुमचा एकदम जर लहान ट्रेड झाला असेल, माशी मी दाखवलं, 100 रुपये बाय केला, 100 रुपये सेल केला, 3 पैसे लागणार फक्त. 20 रुपये कधी तुमचे लाखो करोडोमध्ये व्यवहार झाले तरी 20 रुपये. किरकोळमध्ये काम करत असाल तर पैशामध्ये ब्रोकरेज जाणार. This is the beauty of Zerodha. लक्षात येते. त्यामुळे मी सगळ्यांना सांगितलं होतं, अजून ज्यांचं पेंडिंग आहे अजून पण अकाउंट ओपन करा झिरोधामध्ये, हे खूप बेनिफिशियल तुम्हाला लाईफ लॉंग होणार आहे, लक्षात घ्या.